Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे दोन वाजेच्या सुमारास त्र्यंबकेश्वरून अतिशय उत्साहात प्रस्थान झाले. संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज यांच्या पालखीच्या दर्शनासाठी खास करून राज ठाकरे आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते. तसेच हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत त्यांच्या भक्तिभावाने रम्य झालेल्या वातावरणात अभंग एक सुरात मृदंगाचा गजर करत ही पालखी मार्गस्थ झाली. आषाढी एकादशीसाठी त्र्यंबकेश्वरून निघालेली वारी सत्तावीस दिवसात पंढरपूरला पोहोचणार आहे. या वारीसोबत पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभाग त्यांच्या सेवेसाठी असणार आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जयवंत हगोटे, त्र्यंबकेश्वर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.